भारतीय अजगर हा एक बिनविषारी प्रकारचा साप आहे. याची लांबी कमीत कमी नऊ फूट व जास्तीत जास्त चोवीस फूट एवढी असते. भारतीय अजगराचा रंग राखाडी किंवा तपकिरी असतो आणि त्यावर गडद पिवळे आणि तपकिरी धब्बे असतात. डोक्याचा भाग हा कोणासारखा निमुळता होत गेलेला असतो. उंदीर, घूस, कोल्हा, माकड, कुत्रा इत्यादी मध्यम आकाराचे प्राणी तो खातो. कधीकधी बिबट्या, साळींदर, वासरू खाल्ल्याची काही उदाहरणं आपल्याला पाहायला मिळालेली आहेत. या अजगराची मादी पालापाचोळ्याचा ढीग करून त्यावर अंडी घालते. साधारण नव्वद ते शंभर दिवसात अंड्यातून पिल्ले जन्म घेतात. हे अजगर जंगल, माळरान, शेत, जुने वाडे अशा ठिकाणी आढळते. त्याच्या तोंडाच्या भागावर उष्ण संवेदनाग्राहक खाचा असतात. त्याने त्याला भक्ष्य पकडण्यास मदत होते. मध्यम आकाराचा प्राणी पचवण्यासाठी साधारण तीन आठवड्याचा कालावधी या अजगराला लागतो.